मंडळ प्रतिष्ठान, Hanuman Club, Kasba Peth, माणिक चौक उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जपणूक संस्कृतीची परंपरा 96 वर्षांची हे ब्रीद आणि सामाजिक भान जपत आध्यात्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यात अखंड कार्यरत असलेले आपले मंडळ यंदा 96व्या वर्षात यशस्वी पदार्पण करत शताब्दीकडे वाटचाल करीत आहे. आकर्षक विद्युत रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांची सुवर्ण परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य पौराणिक देखावा Holika वध.
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण.
भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये आकंठ बुडालेला भक्त. परंतु राक्षसराज हिरण्यकश्यपू यांना मात्र आपल्या या पुत्राच्या विष्णू भक्तीचा अतिशय राग होता. ते त्याचा तिरस्कारही करीत. प्रल्हादानं विष्णू भक्तीपासून दूर राहावं म्हणून त्यांनी त्याचा अतोनात छळ केला. प्रसंगी त्याला ठार मारण्याचे अनेक बेतही रचले, परंतु ते सारे व्यर्थ ठरले. आता पुन्हा एकदा हिरण्यकश्यपूनं प्रल्हादाला ठार मारण्याची नवीनच योजना आखली आणि यासाठी हिरण्यकश्यपूनं आपली बहीण होलिकेस पाचारण केलं. होलिकेनं प्रल्हादासह कपटानं चितेवर बसावं आणि चिता पेटवून द्यावी असं ठरलं. त्यात Holika जिवंत राहील आणि प्रल्हाद मात्र जळून ठार होईल असंच हिरण्यकश्यपूला वाटलं. चांगल्या माणसांना त्रास दिला नाही तर अग्नी आपल्याला काहीही करणार नाही असं वरदान होलिकेला मिळालेलं होतं आणि म्हणूनच ती प्रल्हादाला घेऊन चितेवर बसण्यास तयार झाली. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा आणि तो दिवस उजाडला. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी Holika प्रल्हादासह चितेवर बसली. हिरण्यकश्यपूनं चिता पेटवण्याची आज्ञा केली. चिता पेटवण्यात आली. ढोल तुताऱ्या झांजा वाजू लागल्या. साऱ्या राक्षस गणात आनंदाचं उधाण आलं. आणि इकडे होलिकेनं आपले डोळे विस्फारले.
तिच्या डोळ्यामध्ये कपट उभं राहिलं. ती आपल्या कराल दाढा खात विकट हास्य करू लागली.
<laughs> प्रल्हादा, बरा सापडलास माझ्या तावडीत. अग्नी पाहिलास? हा अग्नी पाहिलास? हाच अग्नी आज तुझा कर्दनकाळ ठरणार आहे. हा तुझ्या अंगाची लाही लाही करून तुला ठार मारणार आहे. <laughs> आणि मी मात्र जिवंत राहणार आहे, कारण मला तसं वरदान मिळालेलं आहे. <laughs> बघूया बघूया तुझा नारायण तुला कसा वाचवतो ते. <laughs>
आणि क्षणभरातच प्रल्हादाला आपल्यावर गुजरलेल्या प्रसंगाची जाणीव झाली. त्यानं नारायणाचा धावा केला
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण.
आणि स्वर्गातून साक्षात विष्णुदेव आपल्या लाडक्या भक्ताच्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी आशीर्वाद दिला आणि काय आश्चर्य, इकडे चितेच्या ज्वाळा भक्त प्रल्हादाच्या ऐवजी होलिकेला भाजून काढू लागल्या. Holika पेटू लागली. ती जीवाच्या आकांतानं ओरडू लागली, धावा धावा.
आ, आ, आ! धावा धावा, कोणीतरी धावा. मला मला अग्नी भाजून काढतोय. या अग्नीनं मला ग्रासून टाकलंय. वाचवा. आ, आ, आ!
सारा आसमंत ज्वालांनी वेढला गेला. Holika त्यामध्ये गतप्राण झाली. मात्र मात्र भक्त प्रल्हाद या दिव्यातून सुखरूप बाहेर पडून जिवंत राहिला.
मूर्तिकार सतीश तारू, यांत्रिक हालचाल महेश अंकुश.